म्हणल्याच्या नंतर शिवजी म्हणतात, पार्वती तू एक जगत जननी आहेस, तू गर्भधारणा नाही करू शकत, तो तुझ्या शक्तीपासून एखादा मुलगा तयार कर की तो तुझं ऐकेल सुद्धा, तो सतत तुझ्यापाशी राहील, असा मुलगा तयार कर. पार्वती माता विचार करत होत्या कसं तयार करायचं, काय करायचं. पण एक दिवस पार्वती माता ज्या आहेत स्नान करत होत्या. स्नान करत असताना तेवढ्यामध्ये भोलेनाथ आले. आता भोलेनाथाचं काय, ते त्यांच्या धुंदीमध्ये धुंद असतात, त्यांचं कोणाकडे लक्ष नसतं, भजनामध्ये तल्लीन असतात. मग हे भोलेनाथ यायचे, त्या ज्या जया विजया होत्या पार्वती मातेच्या सख्या, त्या थांबवण्याचा प्रयत्न करायचे, पण भोलेनाथ थांबत नसत. मग काय करायचं, पार्वती मातेने ठरवलं आता काही करून आपलं कुणीतरी ऐकणार तयारच केलं पाहिजे, म्हणजे भोलेनाथ सुद्धा त्याचं ऐकतील असं कुणीतरी तयार केलं पाहिजे. याच्यासाठी पार्वती माता काय करतात, विचार करतात नेमकं तयार कोण करायचं, कसं करायचं. एक दिवस स्नान करत होत्या, स्नान करत असतानाच विचार येत होता. तेवढ्यामध्ये पार्वती मातेनं काय केलं, स्वतःच्या अंगावरचा जो मळ होता ना, तो जो मळ, तो मळ काढला आणि त्या मळापासून एक मूर्ती तयार केली, एक मूर्ती तयार केली, मूर्ती तयार केली आणि त्याच्यापासून एक मुलगा जन्माला आला, एक मुलगा प्रगट झाला. असं आता कथेमध्ये आम्ही असं सांगतो की पार्वती मातेने स्वतःच्या मळापासून मुलगा तयार केला असं कथे सांगितलं होतं. एका ठिकाणी तर एक लहान लेकरू होतं, लहान मुलगा होता. तर लहान लेकरू जरा चालाकच असतात. लहान मुलगा म्हणतो, ताई पार्वती मातेनं स्वतःच्या मळापासून मुलगा तयार केला हो, म्हणजे पार्वती मातेने किती दिवस नेमकं आंघोळ केली नसेल, काय किती दिवस आंघोळ केली नसेल. आता हे लेकर भरोसाच नाही हो, काय विचारतील काय म्हणतील ना, त्यांचा भरोसाच नाही, काही बोलतात हे लेकर. तर एवढे हुशार आणि एवढे चाप्टर हे लेकर असतात. आता एक मुलगा तर असं काही म्हणतात, एक तर असं म्हणतात, हे पाहताई एक प्रश्न विचारते, जो उत्तर द्या. म्हणे हा बोल ना सांग. तीन मुंग्या असतात, तिन्ही मुंग्या, तीन मुंग्या त्या साखरेच्या पोत्यामध्ये असतात, पण त्यातल्या दोनच मुंग्या साखर खातात, एक मुंगी साखरच खात नाही. का खात नसेल बरं? तर मी म्हणलं काय माहिती कमून खात नसेल.
ते म्हणता, मी म्हटलं अरे साखर तर मुंग्याला फार आवडते, खात असेल. नाही म्हणे खातच नव्हता. म्हणलं नसेल खात, मग तिला आवडत नसेल. ते म्हणलं तसं काही नाही, तिला शुगर झाली होती ना म्हणून ती खात नव्हती. हे काही सांगतात हे लेकरं, विचित्र असतात, एवढे खोडकर असतात. एक मुलगा चालला होता, जात असताना आजोबाला घेऊन चालला होता. चालाक असतात, कधी किती खोटं बोलतात, त्यांचं त्यांना जमतं ते. आपले लेकर काही कमी खोडीचेत का? कधीच एका जागेवर नीट बसत नाही, त्रास देतात काही ना काही, बोलायला तर लई चॅप्टर असतात. मुलगा आपल्या आजोबाला घेऊन चालला होता, तेवढ्यामध्ये त्याच्या समोर घरचे जे शाळेचे जे मुख्यमंत्री मुख्याध्यापक जे होते ते आले आणि मुख्याध्यापक समोरून आले. तेवढे ते आजोबांना पाहिलं, तो मुलगा 10 दिवस झाले शाळेतच गेला नव्हता. ते मुख्याध्यापक समोरून येताना पाहिलं, आजोबा म्हणले, पप्या अरे लप, तुझे गुरुजी आले, तुला पाहिलं ना ते मारतील, तू लप. पप्या म्हणतो, बाबा मी नाही लपत, तुम्हीच लपा. अरे मी कशाला लपू, तू 10 दिवस शाळेत गेला नाहीस, तुझ्या गुरुजींनी तुला पाहिलं तर तुझे गुरुजी तुला मारतील, मला काय म्हणतील? बाबा उलट मला काही म्हणणार नाही, तुम्हाला पाहिल्यानंतर घाबरतील. म्हणे कसं काय घाबरतील? सांगितलं, बाबा तुम्हाला पहिलं का घाबरतील त्याचं कारण असे, मी गुरुजींना शाळेत सांगितलं की माझे आजोबा वारलेत, मी 10 दिवस काही शाळेत येणार नाही. अरे अशी विचित्र लेकरं असतात. असंच कीर्तनाला जर जायचं असेल, रस्ता सापडत नाही, एवढे खोडीचे असतात ते. उदाहरण सांगेल आणि पुढे जाईल. कीर्तनाला जायचं असताना रस्ता सापडत नाही. असंच गेलो आम्ही आणि असं मोठं कोणी दिसलं नाही. मुलं होते जरा खोडकरच होते, दिसायला खोडकर दिसत होते. त्यांना म्हटलं, का हो सप्ताह या गावामध्ये पण नेमकं कुठे आम्हाला कळच ना, कारण त्या गावाला खूप गल्ली होती, गल्ली बोळ्या भरपूर होत्या. आम्हाला काही वेळच लागेल कुठं जायचंय काय. विचारलं, बाळ सप्ताह कुठं चालू आहे? असं म्हणल्याच्या नंतर तो म्हणतो, पहा या ज्या 3 गल्ल्या तुम्हाला दिसतात ना, 3, त्याच्या 3 नंबरची जी गल्ली आहे ना, ती त्या 3 नंबरच्या गल्लीला जायचं, तिथं पुढे जायचं, पुढे गेल्याच्यानंतर 3 बिल्डिंग दिसतील, 3 बिल्डिंग दिसल्याच्यानंतर तिसऱ्या नंबरची जी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगमध्ये जायचं, या 3 मजले दिसतील, तिसऱ्या मजल्यावर जायचं, तिसऱ्या मजल्यावर गेल्याच्या नंतर त्या मजल्यावर 3 रूम दिसतील, तिसऱ्या नंबरच्या रूममध्ये जायचं, तिसऱ्या नंबरच्या रूममध्ये गेल्याच्या नंतर इथे 3 कपाट असतील, त्या 3 कपाटामध्ये ते तिसऱ्या नंबरचं कपाट आहे, ते कपाट उघडायचं, त्याच्यात 3 खप्पे असतील, ते 3 कप्प्यामध्ये तिसऱ्या नंबरचा जो कप्पा आहे त्यामध्ये 3 बॉक्स आहेत. पहा त्यामध्ये जे 3 बॉक्स आहेत त्यामधला तिसऱ्या नंबरचा जो बॉक्स आहे तो उघडायचा, त्याच्यामध्ये 3 फोटो आहे.
तिसऱ्या नंबरचा जो फोटो आहे तो माझ्या आईचा आहे. त्या आईच्या गळ्याची शपथ घेऊन सांगतो, मला काय रस्ताच माहिती नाही. असे विचित्र असतात ते लेकरं. तर ते मुलगा म्हणतो, ताई पार्वती मातेनं स्वतःच्या मळापासून मुलगा तयार केला. नेमकं पार्वती मातेनं किती दिवस आंघोळ केली नसेल? ती म्हणाल, आता काय सांगावं त्या लेकराला. म्हणलं, बाळा पार्वती माते आंघोळ रोज करायच्या, पण पार्वती माता आंघोळ करत असताना अंगाला उटणं लावायच्या. त्याचे उटणं लावायच्या ना, त्या उटण्यापासून त्यांना ती मुलगा तयार केला होता. त्याच्यापासून ती मूर्ती तयार केली आणि मग तो मुलगा त्या मूर्तीमधनं प्रगट झाला असं समजून सांगितलं. मग तो मुलगा प्रगट झाला. जसा प्रगट झाला त्या मुलानं विचारलं पार्वती मातेला, माता आई मला का प्रगट केलंय, माझं काम काय, माझं नाव काय? त्यावेळेस पार्वती माता म्हणतात, तू माझ्या विनयाचं रक्षण करशील म्हणून तुझं नाव विनायक ठेवलं जाईल. म्हणून गणपती बाप्पांचं सगळ्यात पहिलं नाव जे आहे ते आहे विनायक. मग गणपती बाप्पा म्हणतात, हे जे विनायक भगवान म्हणतात, तर माझं नाव मला कळालं, ठीक आहे, आता माझं काम सांगा काय आहे. त्यावेळेस पार्वती माता म्हणतात, हे पहा मी स्नान करूपर्यंत कोणाला आत येऊन द्यायचं नाही, कोणालाच येऊन द्यायचं नाही, तोपर्यंत तू बाहेर थांबायचं असं म्हटले. ठीक आहे म्हटले. मग हे बाप्पा गेले, दारात उभा राहिले. बाप्पा दारात उभा राहिले, तेवढ्यामध्ये पप्पांचं आगमन झालं. जसे पप्पा आले तसे बाप्पा म्हणतात, रुक जाओ, आप अंदर नहीं जा सकते. भोलेनाथ म्हणतात, क्यों नहीं जा सकते, ये तो हमारा कैलाश है, हम जा सकते हैं. नहीं, आप नहीं जा सकते. ठीक है, आप कौन हो हमको रोकने वाले? मैं माता पार्वती का बेटा हूँ. हाँ, माता पार्वती का है ना, मेरा भी. नहीं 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 नहीं, सिर्फ पार्वती माते का, तुम्हारा नहीं, तुमचा नाही, फक्त पार्वती मातेचा मुलगा आहे. अरे पार्वती म्हणजे माझाच मुलगा नाही, फक्त पार्वती मातेचा. बरं ठीक आहे, पार्वतीचा तर पार्वतीचा, पण मला आत तर जाऊ दे. नाही म्हणे, आत तुम्हाला जायला परवानगीच नाही, अजिबात जायचं ना, जाऊ दे आत. विनायक भगवान जाऊनच देणार. मग हे जे नंदी होते त्यांना राग आला, जाऊ द्या म्हणे, कैलास यायचा आहे, भोले मातांना अडवले, जाऊ द्या. पण ऐकायला तयार नाही. मग या विनायक भगवंताचं नंदीच युद्ध चालू झालं. युद्ध चालू झालं, त्यांना हरवलं. सगळे देव आले, देवांसोबत युद्ध केलं, देवांना सुद्धा हरवलं.
ब्रह्मदेवांना हरवलं, मग विष्णुदेव आले. विष्णुदेवांना त्यांच्यावर असा प्रहार केला की विष्णुदेव सुद्धा खाली पडले. मग मात्र भगवान भोलेनाथांना राग आला. भगवान भोलेनाथांना राग आला, एवढा राग आला, भगवान भोलेनाथांनी स्वतःचं त्रिशूळ घेतलं आणि त्रिशूळ घेतल्याच्या नंतर असं त्रिशूळ फेकलं, जसं फेकलं स्वतःच्या मुलाचं मस्तक उडून पडलं. आई म्हणायला सुद्धा वेळ पुरला नाही, मिनिटात धडा वेगळं मुंडकं झालं. थोड्यात पार्वती मातेला कळालं काय झालं बाहेर, कशाचा कालवा चालू आहे. पार्वती माता धावत पळत बाहेर आल्या, पाहिलं, बघितलं, अरे ज्या मुलाला आपण आताच जन्म दिला त्याच मुलाचं धडा वेगळं मुंडकं केलं. रडायला लागल्या, वाईट वाटायला लागलं, आक्रोश करायला लागल्या, राग आला भयंकर भयंकर असा राग पार्वती मातेला आला. आणि आता स्वतःच रूप धारण करणार अनेक शक्ती निर्माण केल्या आणि सगळ्या शक्तींना सांगितलं आता सृष्टी काही ठेवायची नाही, सृष्टीचा प्रलय करायचा, काही सृष्टीवर राहिला नाही पाहिजे. भयंकर राग आला. रागाच्या भरामध्ये आता सगळी सृष्टीचा नाश होतो की काय असं वाटत होतं. ब्रह्मदेवाला भीती वाटत होती काय करायचं. ब्रह्मदेवानी भगवान भोलेनाथांपुढे हात जोडले, भोलेनाथ आता काही खरं नाही, पार्वती माता तरी जगत जननी आहे, त्यांनी जर ठरवलं तर सगळ्या सृष्टीचा प्रलय करतील, नाश करतील, कृपया करून तुम्हीच थांबवू शकता. कारण ती एक आई आहे, त्या आईच्या मनामध्ये एक मुलगा गेल्याची राग, वाईट वाटत होतं, दुःख होतं, त्या दुःखाच्या ज्वाळा प्रगट होत होत्या. आता काही केलं तरी सृष्टीचा प्रलय करतील, तुम्ही काही करून थांबवा पार्वती मातेला. मग भोलेनाथ जातात, भोलेनाथ हात जोडतात, पार्वती असं करू नकोस, तुझा राग शांत कर, असं रागवू नकोस पार्वती. पार्वती तुझा मुलगा तुला जिवंत पाहिजे ना, ठीक आहे, तुझा मुलगा तुला परत जिवंत करून देतो, पण तू शांत हो पार्वती. असं म्हणल्याच्या नंतर पार्वती माता जरा शांत झाल्या आणि शांत झाल्याच्या नंतर मग भोलेनाथांनी शिवगणांना सांगितलं, जा तुम्हाला जो कोणता प्राणी अगोदर दिसेल त्या प्राण्याचं मुंडकं घेऊन या. म्हणजे शिवगण गेले तर त्यांना अगोदर हत्ती दिसला, तो हत्तीचं मुंडकं छाटलं घेऊन आले आणि शिवजींना ते हत्तीचं मुंडकं त्या विनायकांच्या धरावरती बसवलं, धरावर बसवलं. आता हत्ती हा असा प्राणी पहा, गणपती बाप्पा कसे आहेत? बुद्धिमान आहेत. हत्ती सुद्धा कसं आहे? बुद्धिमान आहे. कारण पूर्वीच्या काळी राजाला जर वारसच नसेल, कोण मुलगा नसेल, तर मग राजा गेल्याच्या नंतर उत्तराधिकारी कोणाला बसवायचं सिंहासनावर, असा प्रश्न पडत होता. मग काय करायचं? मग हत्तीला बोलवायचे, हत्तीच्या सोंडेमध्ये हार द्यायचे, मग तो हत्ती ज्यांच्या गळ्यामध्ये हार घालीन तो राजा म्हणून घोषित केलं जायचं. मग हत्ती हा बुद्धिमान प्राणी आहे. मग या हत्तीचं मस्तक हे गणपती बाप्पांना बसवलं, नाही भगवंताला बसवलं. पार्वती माता परत रडायला लागल्या. पार्वती माता म्हणतात, हो मी एवढं सुंदर लेकरू तयार केलं होतं, आता तुम्ही असलं मुलगा बसवलं, एवढं मोठं नाक त्याचे, एवढे मोठे मोठे कान, एवढे एवढीशे डोळे, त्याला कोण देव म्हणे, त्यांची पूजा कोण करेल, कोणीच करणार नाही. भोलेनाथ म्हणतात, रडू नको पार्वती, हे पहा तुला वाटतं ना तुझ्या मुलाची कोण पूजा करणार नाही, काही काळजी करू नकोस. हे बघ पार्वती, जे सर्व देव आहेत ना, त्या सर्व देवांच्या अगोदर तुझ्या मुलाची पूजा केली जाईल. कोणतंही कार्य असू दे, तुझ्या मुलाची पूजा केली जाईल. जो कोण तुझ्या मुलाची पूजा करणार नाही त्याचं कार्य तर सफल होणार नाही, किंवा तुझ्या मुलाची पूजा न करता दुसऱ्या कोणत्याही देवाची पूजा करू दे, त्याला त्याचं फळ मिळणार नाही. सर्वात अगोदर पूजेचा मान गणपती बाप्पांना प्राप्त झाला आणि त्यांना नाव दिलं गजानन. गज म्हणजे हत्ती, आनन म्हणजे मस्तक. ज्याला हत्तीचं मस्तक बसवलं ते गजानन. गणेश, गणपती, जो गणांचा पती आहे असे गणपती. आईमुळे गणपती बाप्पांना जगामध्ये पहिला पूजेचा मान मिळाला. म्हणून पार्वती मातेचं नाव जोडून आपण गणपती बाप्पांची स्तुती गातो, भजन करतो. पहा, पार्वतीच्या बाळा, टाळी वाजवा सर्वांनी. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या रंगल्यात माळा, कशाचा मोदक लाडू संगतीला घेऊ, भक्तिभावाने देवाला वाहू.
मोदक लाडू संगतीला घेऊ,
भक्तिभावाने
देवाला वाहू.
मोदक लाडू संगतीला घेऊ, भक्तिभावाने देवाला वाहू.
मोदक लाडू संगतीला घेऊ, भक्तिभावाने देवाला वाहू.
गणरायाचं गुणगान गाऊ,
देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला पाहू.
बाबा साहेब
कशाचा वाद गणपती माझा नाचत आला, कशाचा वाद गणपती माझा नाचत आला.
वंदन माझे तुझिया पाया, मी शिवावर कृपेची छाया.
वंदन माझे तुझिया पाया, कृपेची छाया.
भक्ताला या दर्शन द्याया, देवादी देवा हे गणराया.
देवादी देवा हे गणराया, देवादी देवा हे गणराया.
झाला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती हर हर. अशा या गणपती बाप्पांचा जन्म कसा झाला त्यांची कथा सूतजींनी शौनकादी महामुनींना वर्णन करून सांगितली. त्याच्यानंतर आता यांचं लग्न कसं झालं गणपती बाप्पांचं त्याची कथा सांगितली. पहा, एक वेळेस कार्तिकजी दक्षिण दिशेला गेले होते तिकडे राहण्यासाठी, पण आता आई वडिलांना भेटण्याकरिता आले. आले, गणपती बाप्पांना बघितलं, पाहिलं गणपतीजींनी, आणि दोघ जण आनंदात भाऊ भाऊ मिळाले, भेटले आणि भेटल्याच्या नंतर बोलायला लागले. हे पाहिलं शिवजी आणि पार्वती मातेनं बघितलं, अरे किती छान दोघं भाऊ भाऊ एकासोबत बोलतायत आणि एवढे उंच दिसत होते. पार्वती माता म्हणतात शिवजींना, स्वामी आता आपले मुलं लग्नाला आले, लग्न लावलं पाहिजे आमचं. असं इकडे म्हणत होते, तेवढ्यात ते हे बोलणं ऐकलं दोघांनी पण. दोघं धावत पळत आले, म्हणाले आई बाबा पहिलं लग्न माझं लावून द्यायचं. गणपती बाप्पा म्हणतात नाही पहिलं माझं. कार्तिकजी म्हणतात नाही पहिलं माझं. असे भांडणं चालू झाले, वाद चालू झाला. तेवढ्यामध्ये भोलेनाथ म्हणतात हे पहा, जो कोणी पृथ्वीला अगोदर 3 प्रदक्षिणा मारून येईल त्याचं लग्न अगोदर लावलं जाईल. मग काय, कार्तिकजींनी काढली स्वतःची गाडी काढली, बसले गाडीवर. आता कार्तिकजींची गाडी काय मोर उडून जाणार आहे, पण गणपती बाप्पांचं वाहन काय उंदीर, मूषक मामा. मग आता करायचं काय, आता तर माझा भाऊ जिंकून. पण गणपती बाप्पा हे बुद्धिमान आहे, बुद्धीचे देवता आहे, त्यांनी डोकं लढवलं. आई आणि बाबाला बोलवलं, शिवजी पार्वतीला बोलवलं, एका शिळेवर बसवलं, औक्षण करण्यासाठी ताट सजवलं, सुंदर बसवलं, दोघांचे चरण धुतले, हळदी कुंकू वाहिलं चरणाला, फुलं वाहिले आणि अशी पूजा केल्याच्या नंतर 7 प्रदक्षिणा मारल्या. प्रदक्षिणा मारल्या आणि मग म्हणाले आई बाबा आता माझं लग्न लावून द्या. माता पार्वती आणि शिवजी म्हणतात गणेशा अरे पृथ्वीला प्रदक्षिणा मारायला लावली आम्हाला नाही बाबा, ओ पृथ्वी तर तुमच्यामध्ये सामावलेली आहे, तुम्हाला काय प्रदक्षिणा मारली तीच पृथ्वीला प्रदक्षिणा मारल्यासारखं आहे, तर तिला काय प्रदक्षिणा मारायची. मग भोलेनाथ प्रसन्न झाले. भोलेनाथ म्हणतात बरोबर आहे तुझं. म्हणून आई वडिलांना प्रदक्षिणा मारलेली ती पृथ्वीला प्रदक्षिणा मारल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. मग भोलेनाथ आणि पार्वती माता आता गणपती बाप्पांचा विवाह लावून देतात. आता विवाह करायचा त्यांचा कोणासोबत करायचा, तर विश्वरूप नावाचा एक राजा होता, त्याला 2 मुली होत्या, सिद्धी आणि रिद्धी. या दोन्ही मुलीसोबत गणपती बाप्पांचा विवाह झाला, लग्न झालं. अनेक वर्ष लोटले आणि त्यांना 2 मुलं सुद्धा झाले, शुभ आणि लाभ. हे गणपती बाप्पांचे 2 मुलं आहेत. हे मुलं झाले तरी कार्तिक जी इकडं फेऱ्याच मारतात.
आणि नारदजी आले, नारदजी भेटले लेकरांना आणि नारदजी चालले परत. जात असताना कार्तिकजींची प्रदक्षिणा पूर्ण झाली. कार्तिकजी प्रदक्षिणा पूर्ण करून येत होते, तेवढ्यात नारदजींची दारातच भेट झाली. नारदजींना म्हणतात कार्तिकजी, चला नारदजी. म्हणे कुठं? चला माझं लग्न आहे, आताची प्रदक्षिणा पूर्ण झाली, आता चला लग्नाला. नारदजी म्हणतात आताच बारशाचं जेवण आलो, कुठं लग्नाला निघतं? म्हणून कोणाचं बारसं? हो तुमचंच भाऊ लहाना, हो त्याला लेकरू झाला, तुम्ही इथं अजून इथंच फिरता, इथंच प्रदक्षिणा मारता. मग मात्र कार्तिकजींना खूप वाईट वाटलं, राग आला. कार्तिकजी म्हणतात माझ्या आईवडिलांनी माझ्यासोबत धोका दिला, माझं लग्न लावायचं सोडून माझ्या लहान भावाचं लग्न लावलं. रागवले, चिडले आणि कार्तिकजी रागात आल्यावर निघून गेले आपल्या मामाच्या गावाला. कार्तिकजी निघून गेले. क्रौंच नावाचा जो पर्वत आहे त्या ठिकाणी थांबू लागले, तिथे जाऊन बसले. आणि तिथे गेल्याच्या नंतर ही गोष्ट कळाली पार्वती मातेला, अरे आपला मुलगा कार्तिक आपल्यावरती चिडला, रागवला आणि निघून गेला. त्याचं वाईट पार्वती मातेला वाटायला लागलं. पार्वती माता म्हणतात, स्वामी आपला मुलगा आपल्यावरती चिडला, चला ना आपण त्याला जाऊ भेटू, त्याला त्याची त्याला समजून सांगू. असं म्हणल्याच्या नंतर मग शिवजी आणि पार्वती माता हे दोघं जण गेले. कार्तिकजींना कळालं की आपले आई वडील आपल्याला भेटण्यासाठी येतात. मग भेटण्यासाठी येतात असं म्हणल्याच्या नंतर कार्तिकजी पुढे पळत जातात. मग पार्वती आणि शिवजी ते एका पर्वतावर तेच थांबतात, कारण कार्तिकीची भेट झाली नाही, इथेच थांबू, जेव्हा त्याचा राग शांत होईल तेव्हा भेटायला जाऊ. मग एका पर्वतावर तिथेच थांबले आणि ज्या ठिकाणी पार्वती माता आणि शिवजी ज्या ठिकाणी थांबले ना ते ठिकाण तिथे एक ज्योतिर्लिंग तयार झालं. त्या ज्योतिर्लिंगाचं नाव आहे मल्लिकार्जुन. हे मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग तयार झालं. मल्लिका म्हणजे माता पार्वती, अर्जुन म्हणजे भोलेनाथ. हे ज्योतिर्लिंग निर्माण झालं. मग पौर्णिमेच्या दिवशी माता पार्वती आपल्या मुलाला भेटण्याकरिता जातात आणि भगवान भोलेनाथ हे अमावस्येच्या दिवशी कार्तिकजींना भेटण्यासाठी जातात. अजून सुद्धा आता सुद्धा ते चालू आहे. आता पण पौर्णिमा आली तर पार्वती माता मुलाला भेटण्यासाठी जातात आणि अमावस्या आल्याच्या नंतर शिवजी भेटण्यासाठी जातात. अशी सुंदर कथा शौनकादी महामुनी सूतजींनी सांगितली. या ठिकाणी कुमारखंड संपला आहे, तर युद्धखंडाला चालू होणार आहे. आता.